नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
याला हे बी आले, हे बी सोबत आले.
वाळू माफियांना पकडण्यासाठी ठाणेदारांसह पोलिसांच्या गोदावरीत उड्या, आठ जणांविरुद्ध गुन्हा, दोघे ताब्यात. नांदेड जिल्ह्यातील गोदावरी नदी पात्राच्या अवैधरित्या वाळू उपसा करणाऱ्या टोळीवर नांदेड ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल एकवीस लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून वाळू उपसा करणारे तराफे जाळून नष्ट करण्यात आलेत. विशेष म्हणजे ही कारवाई करताना पोलिसांनी थेट गोदावरी नदीच्या पाण्यात उड्या मारत अवैध वाळू उपसावर आळा घातला. यावेळी उत्तर प्रदेशातून आलेले मजूर अवैध वाळू उपसासाठी काम करत असल्याचं उघडकीस आलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी आठ आरोपींविरुद्ध नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा केला असून पुढील तपास सुरू आहे. नदी पात्रातील बेकायदेशीर वाळू उपसामुळे पर्यावरणासह जलसंपत्तीवरही धोका निर्माण झाला असून पोलिसांनी केलेली ही धडक कारवाई कौतुकास्पद पात्र ठरते. ही कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर, पोलीस उपनिरीक्षक बाबुराव चव्हाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Shete, police head constable Pramod Karhale, Telang Dafde, police constable Siramalwar, Kadam, Bhise, Patel, Kavathekar, Mekalwad, Imran Shaikh, Riyaz आदींच्या पथकानं केली आहे. वाळू माफियांचा सर्वत्रच उच्छाद. जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून शहर परिसरात वाळू माफिया चांगलेच सक्रिय झाले असून रात्री बेरात्री हायवा ट्रकमधून गोदावरी नदी पात्रातून विनापरवाना बेसुमार वाळू उपसा करीत आहे. नांदेड शहरालगत असलेल्या गोदावरी नदी पात्रातून दररोज विनापरवाना लाखो रुपयांची वाळू उपसा केली जाते. सध्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात घरकुलांची कामे सुरू असल्यानं वाळूला अधिक मागणी आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.